नमस्कार. विदर्भाकडून कोकणाकडे पावसाचा प्रवास राहणार. आज रात्रीपासून इतके दिवस जोरदार पाऊस, हवामान विभागाचा अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात आज तेवीस तारखेपासून पावसाचा जोर पुढील काही दिवसांसाठी वाढणार आहे. आजपासून विदर्भाकडून पाऊस सुरू होईल. तो सत्तावीस ऑगस्टपर्यंत राज्यातील प्रत्येक गावात दोनदा हजेरी लावणार आहे. धरण क्षेत्रात देखील पाऊस वाढेल असा पाऊस होणार असल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी दिली आहे. याच दरम्यान मुंबई, नाशिक, पुणे, नगर, उत्तर महाराष्ट्रात जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून उर्वरित राज्यात देखील जोरदार पाऊस पडणार आहे. आजपासून विदर्भाकडून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा प्रवास करत पाऊस जोरदार हजेरी लावणार आहे. आजपासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट राज्यात चांगला पाऊस पडणार असून अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट पुन्हा सूर्यदर्शन होणार आहे. याच दरम्यान ढगाळ वातावरण देखील राहण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. त्यानंतर एकतीस ऑगस्ट व एक, दोन तसेच तीन सप्टेंबर पुन्हा जोरात राज्यात पाऊस पडणार आहे. मात्र शेवटी हे अंदाज आहेत, वारे बदल झाला की वेळ आणि ठिकाण बदलते, अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.